वसमत तालुक्यामध्ये टेंभुर्णी सर्कलमधून मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला बसले असल्याने सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासंदर्भात रास्ता रोको आमरण उपोषणाच्या पार्श्वभूमीवर सकल मराठा समाज टेंभुर्णी सर्कलच्या वतीने हायातनगर फाटा येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. 18 फेब्रुवारी 2024 रोजी वसमत तालुक्यातील टेंभुर्णी सर्कलमधील हायातनगर फाटा येथे सकल मराठा बांधवांच्या वतीने सकाळी 10 वाजता चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. या चक्काजाम आंदोलनामध्ये काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून हट्टा पोलीस स्टेशनचे दबंग पोलीस निरीक्षक गजानन बोराटे यांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. सकल मराठा समाज बांधवांना आरक्षण मिळण्यासंदर्भामध्ये मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आंदोलन करण्यात आले. मनोज जरांगे पाटील हे 10 दिवस झाले अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण चालू आहे. त्यांच्या समर्थनार्थ टेंभुर्णी सर्कलच्या वतीने एक दिवसीय रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या रास्ता रोको आंदोलनामध्ये प्रल्हादराव राखुंडे, आबासाहेब सवंडकर, नंदुभाऊ सवडकर, उत्तम सवंडकर, भगवानराव कावळे, केदारनाथ कावळे, गणेश बोरगड, रंगनाथ पवार, उत्तम सवडकर, दत्तराव नेवल, विष्णू जाधव तसेच सर्व सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होऊन हट्टा पोलीस स्टेशनचे PI Gajanan Borate यांना सकल मराठा समाज बांधव निवेदन देताना. NEWS 9 ONE मराठीसाठी बालाजी पांचाळ, वसमत.
आजचं जे टेंभुर्णी सर्कलच्या वतीनं एक दिवसाचं चक्काजाम आंदोलन केलं आणि आमचं नेहमी बी मराठा समाजाचं शासनाला सहकार्य करावं हेच आमचा उद्देश असतंय. म्हणून आम्ही आमच्या शांततेनं आमचं हक्काचं आरक्षण मागतो, हे शासनाने आम्हाला आमचं आरक्षण द्यावं एवढीच विनंती करतो. आणि शासनाला आणि मुख्यमंत्री साहेबांना, मुख्यमंत्री साहेब नेहमी नेहमी सांगतात, मी छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ घेतलेली आहे, मार्फत आणि समाजाच्या मार्फत अशी विनंती करतो की तुम्ही खरंच सांगता मी छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ घेतलेली आहे आणि मराठा समाजाला आरक्षण देणार आहे, तर मग याला वेळ कशाला लागतंय? याला वेळ लागणं का? मुख्यमंत्र्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हायातनगर फाटा या ठिकाणी समस्त टेंभुर्णी सर्कलमधील मराठा बांधव या ठिकाणी रस्ता रोको करत आहेत. ह्या सर्कलमध्ये अनेक गाव आहेत आणि आदरणीय मनोजदादा जरांगे यांचे अनेक टप्पे झालेत उपोषणाचे, आंदोलनाचे, त्यापैकी हा एक टप्पा आहे. आम्ही प्रत्येक वेळेस म्हणतो की हा अंतिम टप्पा आहे, कारण शासन प्रत्येक वेळेस आम्हाला काहीतरी आशादायी दाखवतं आणि नंतर आमची भ्रमनिराशा होते. आम्ही मुंबईला गेलो, त्या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना आम्हाला चांगल्या प्रकारे शब्द दिला, परंतु काल परवा त्यांनी शब्द फिरवला. अशा प्रकारे शासनानं अशा प्रकारचा शब्द फिरवणं बरोबर नाही. एकदा वचन दिल्यानंतर, शब्द दिल्यानंतर तर शासनानं पाळायला पाहिजे, नाही तर ही जनतासुद्धा शासनाला फिरवल्याशिवाय राहणार नाही. ओबीसीतून 50%च्या आत आरक्षण पाहिजे. शासनाचा दुसराच काहीतरी विचार दिसतो आहे, वेगळं आरक्षण, कारण ते अगोदर दिलेलं आहे फडणवीस साहेबांनी आणि अनेक वेळेस आम्हाला फसवलेलं आहे. आम्हाला तशा प्रकारचं फसवं आरक्षण नको, टिकणारं टिकाऊ आरक्षण पाहिजे आहे. सरकारला विनंती आहे, येत्या अधिवेशनामध्ये सर्वांनी, प्रस्थापित मराठे तर आहेतच आहेत, इतर जाती धर्माच्या आमदारांनी सुद्धा आमच्या अधिसूचनेचं रूपांतर कायदा पारित करून सगळे सोयऱ्याचा जो अधिसूचना आहे ते कायद्यामध्ये रूपांतरित करावं आणि मराठ्यांना 50%च्या आतलं ओबीसीमधून आरक्षण द्यावं, ही शासनाला विनंती आहे.